आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी एस एफ एन न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा मुख्यमंत्र्यांकडून शहरातील चौदा विकास कामांसाठी वीस कोटी रुपयांचा निधी मंजूर आमदार शहाजी बापू पाटील सांगोला तालुका प्रतिनिधी सांगोला शहरातील विविध विकास कामांसाठी आणि लोणार मातंग रामोशी चर्मकाळ हटकर शिंपी महर्षी वाल्मिकी कोळी नाभिक समाजासाठी समाज मंदिर व सभागृह बांधणे व्यापारी संकुल बांधणे मुलांसाठी खेळाचे मैदान विकसित करणे अशा चौदा विकास कामांसाठी मुख्यमंत्र्यांकडून खास बाब म्हणून सुमारे वीस कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती आमदार शहाजी बापू पाटील यांनी दिली आमदार शहाजी बापू पाटील यांनी गेल्या पाच वर्षात सुमारे पाच हजार कोटींचा निधी उपलब्ध करून तालुक्यातील विकास कामांना चालना दिली आहे शेतीच्या व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्याबरोबरच इतर विकास कामांना निधी उपलब्ध करून राज्यात वेगळी ओळख निर्माण केली आहे तसेच सर्वच समाजासाठी सभागृह समाज मंदिर बांधण्यासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी उपलब्ध केला आहे लोणार समाजासाठी नगरपालिका हद्दीत सामाजिक सभागृह व अभ्यासिका बांधणे दोन कोटी रुपये मातंग समाजासाठी नगरपालिका जागेत स्मृती भवन बांधणे एक कोटी रुपये नरवीर उमाजी नाईक रामोशी समाजासाठी नगरपालिका हद्दीत समाज मंदिर बांधणे एक कोटी रुपये खारवटवाडी येथे नगरपालिका जागेत चर्मकार समाजासाठी समाज मंदिर बांधणे पन्नास लाख रुपये हटकर समाजासाठी नगरपालिका जागेत समाज मंदिर बांधणे एक कोटी रुपये शिंपी समाजासाठी नगरपालिका जागेत समाज मंदिर बांधणे पन्नास लाख रुपये नाभिक समाज मंदिर मिरज रोड सांगोला या ठिकाणी तळमजला बांधणे पन्नास लाख रुपये यलमार समाजासाठी नगरपालिका जागेत सभागृह बांधणे एक कोटी रुपये नगरपालिका जागेत महर्षी वाल्मिकी कोळी समाज मंदिर बांधणे एक कोटी रुपये लोहार गल्ली येथील आरक्षण क्रमांक चार मध्ये मुलांसाठी खेळाचे मैदान विकसित करणे दोन कोटी पन्नास लाख रुपये सिटी सर्वे क्रमांक पंचवीस पंच्याऐंशी येथे सुधारणा करणे पन्नास लाख रुपये छत्रपती शिवाजी महाराज चौक धान्य बाजार या ठिकाणी व्यापारी संकुल बांधणे पाच कोटी रुपये सांगोला नगरपालिका नवीन प्रशासकीय इमारतीमध्ये फर्निचर व इतर अनुषंगी कामे करणे तीन कोटी रुपये अशा चौदा विकास कामांसाठी वीस कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली आहे